नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वाळवा तालुका अध्यक्षपदी जुबेर खाटीक यांची निवड. सामाजिक कार्यातील योगदानाची दखल, जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर यांच्याकडून निवडीचे पत्र प्रदान. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वाळवा तालुका अध्यक्षपदी जुबेर खाटीक यांची निवड नुकतीच मिरज येथे झालेल्या बैठकीत करण्यात आली. या बैठकीत जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर आणि अल्ताफ मुजावर यांच्या हस्ते जुबेर खाटीक यांना अधिकृत निवडीचं पत्र प्रदान करण्यात आलं. जुबेर खाटीक हे विद्यार्थी जीवनापासूनच सामाजिक कार्यात सक्रिय असून त्यांनी शिक्षण, आरोग्य तसेच समाजातील मागासवर्गीय घटकांच्या हक्कासाठी सातत्याने काम केलं आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवत तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. या निवडीनंतर बोलताना जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर म्हणाले की, जुबेर खाटीक यांनी अल्पसंख्याक आणि ओबीसी समाजाच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे काम केलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील वाळवा तालुक्यात संघटनेचं कार्य अधिक प्रभावीपणे राबवलं जाईल, असं ते म्हणाले. नवीन अध्यक्ष जुबेर खाटीक यांनीही विश्वास व्यक्त करत सांगितलं की, संघटनेच्या माध्यमातून वंचित घटकांच्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी आणि युवकांना संघटनेशी जोडण्यासाठी प्रयत्नशील राहील, असं ते म्हणाले. याप्रसंगी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ऑल इंडिया मुस्लीम ओबीसी ऑर्गनायझेशनचे जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग झाली आणि इस्लामपूर शहराचे युवक सामाजिक कार्यकर्ते जुबेर रझाक खाटीक यांची वाळवा तालुका युवक अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि ऑल इंडिया मुस्लीम ओबीसी ऑर्गनायझेशनकडून समाजाच्या हितासाठी गोरगरीब आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांचे जे अडचणी आहेत, त्या अडचणीमध्ये त्यांनी जबाबदारीनं काम करावे अशी शुभेच्छा देतो आणि ऑल इंडिया मुस्लीम ओबीसी ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांकडून त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा आणि विद्यार्थी दशेमध्ये त्यांना दाखले काढण्यात येणारे जे अडचणी आहेत, त्या अडचणीमध्ये सर्व टीम आमची एकत्रित राहून त्यांना मदत करेल असे आश्वासन देतो आणि अनेकदा त्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.
अस्सलाम वालेकुम. आज मेरी वाळवा तालुका अध्यक्षपदी ओबीसी संगठन में मेरी निवड करें, इसका मैं अध्यक्ष और सभी टीम का मैं शुक्रिया अदा करता हूँ. और वाळवा तालुके में ओबीसी संगठना ऐसी रहेंगी कि वो पूरे सांगली ज़िले में तक अध्यक्ष, उपाध्यक्ष तक पहुँचने वो लड़के लोग पहुँचेंगे और अपने संगठन का नाम अच्छा करेंगे और ओबीसी के जो भी गरीब विद्यार्थी और सामाजिक काम रहेगा, तो हम वो काम करने में सफल रहेंगे. इतना ही बोल के मैं रुकता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.